जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हा आवाज आजही जर का आपल्या कानावर पडला तर आपल्या अंगावर काटा येतो, शहारा येतो. Shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा हा बुलंद आवाज, या आवाजानं महाराष्ट्रात नव्हे तर देशातील लोकांच्या मनावर गारूड घातलं होतं. वाडी वस्ती तांड्यावरील दीन दलित पिचलेल्या आणि गोरगरिबांच्या तोंडचा आवाज म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेली एक आरोळी. आवाज कुणाचा? बेंबीच्या देठापासून लाखो लोक म्हणायचे शिवसेनेचा. याच बाळासाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षासोबत तब्बल पंचवीस वर्ष युती कायम ठेवत महाराष्ट्रावर आणि देशामध्ये देखील सत्तेत येण्यासाठी निश्चितपणे प्लॅन केला होता. महाराष्ट्रात पंच्याण्णव साली बाळासाहेब ठाकरे यांच्या करिश्म्यामुळेच आणि त्यानंतर केंद्रात देखील भारतीय जनता पक्ष एनडीएचं सरकार येऊ शकलं. बाळासाहेब ठाकरे हे नेहमी म्हणायचे की काँग्रेस हे जळतं घर आहे. मी जेव्हा केव्हा माझ्यावर वेळ येईल की काँग्रेससोबत युती करून सत्तेत जायचं आहे तेव्हा मी Shivsena हा पक्ष विसर्जित केलेला असेल. हे बाळासाहेब ठाकरेंचे वाक्य होते. मात्र सत्तेसाठी, मतांच्या लांगुल चालनासाठी त्यांचेच पुत्र असणारे उद्धव ठाकरे यांनी सगळी तत्व मूल्य खुंटीला टांगून ठेवली. शरदपवार यांच्या मांडीला मांडी लावत आणि काँग्रेससोबत महाविकास आघाडी करत उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्रीपद मिळवलं. अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद वाट्याला आल्यानंतर देखील फार महाराष्ट्रातील शिवसैनिक खुश होता किंवा घटक पक्ष खुश होते अशातला काहीच भाग नव्हता. पण स्वतःच्या पदरात मुख्यमंत्रीपद मिळालंय यावरच उद्धव ठाकरे खुश होते. उद्धव ठाकरेंनी या काळामध्ये एकही संधी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या शीर्षस्थ नेतृत्वावर टीका करण्याची सोडली नाही. devendra fadnavis आणि अमित शहा हे तर जणू उद्धव ठाकरेंच्या हिटलिस्टवरच होते. devendra फडणवीसांना मुख्यमंत्रीपद मिळू द्यायचं नाही यासाठी शरद पवारांनी जो काही प्लॅन आखला होता त्या प्लॅनमध्ये उद्धव ठाकरे अलगदपणे अडकले. मात्र त्यांच्या नशिबात मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मिळाली. पण त्यानंतर देखील उद्धव ठाकरे यांचा जो विखारी टीका करण्याचा प्रकार होता तो काही थांबलाच नाही. त्यांना अनेक वेळा devendra fadnavis असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे शीर्षस्थ नेते असतील यांनी वेगवेगळ्या मार्गाने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ठाकरे ऐकायला तयारच नव्हते. त्यांच्यासोबत त्यांचे विश्वप्रवक्ते संजय राऊत हे देखील उन्हापुरा पूर्ण पक्ष हा काँग्रेसच्या पायावर घालण्यासाठी तयार होते. आता हे सगळं हा इतिहास तुम्हा आम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. उद्धव ठाकरे हे देखील महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं सभेची सुरुवात करायचे त्यांच्या सभेची सुरुवात ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणेच असायची आणि त्यामुळं लोकांना बाळासाहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नव्हती. मात्र यामध्ये सतरा मार्च रोजी जी राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप शिवाजी पार्कवर झाला, त्या ठिकाणी मात्र वेगळाच अनुभव महाराष्ट्रातील जनतेनं घेतला. जमलेल्या तमाम बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो असा आवाज लावणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी मात्र यावेळी हिंदू हा शब्द गाळला. जमलेल्या तमाम देशप्रेमी बांधवांनो हा त्यांचा शब्द होता. आता हा जो बदल आहे हा बदल उद्धव ठाकरे यांना करून घ्यावा लागला आहे. कारण जर का त्यांना यू पी ए सोबत राहायचं असेल, इंडिया आघाडीमध्ये राहायचं असेल आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात उभा राहायचा असेल तर काँग्रेस ज्या पद्धतीनं म्हणेल किंवा शरद पवार ज्या पद्धतीनं नाचवतील त्याच पद्धतीनं त्यांना आता नाचावं लागणार आहे, कारभार करावा लागणार आहे. त्यांच्या पक्षाची ध्येय धोरणं, त्यांचं हिंदुत्व, त्यांचा मराठी माणसाबद्दलचा पुळका हा सगळा बासनात गुंडाळून ठेवावा लागणार आहे. तसाही तो त्यांनी हिंदुत्व हे केव्हाच सोडून दिलेलं आहे. मराठी माणसाचा जो पुळका आहे तो फक्त निवडणुका आल्या किंवा एखादा मोठा काही प्रसंग मुंबईवर आल्यानंतर तो वर येतो, पण जनरली असं पाहिलं गेलेलं आहे की आता मराठी माणूस असो किंवा हिंदुत्व असो, या दोन्ही गोष्टी ज्या शिवसेनेपासून कधीच अलग केल्या जाऊ शकत नव्हत्या त्या केव्हाच गळून पडलेल्या आहेत. उद्धव ठाकरे यांचा जो काही सेक्युलर चेहरा आहे तो देखील आता हळूहळू समोर येऊ लागलेला आहे. त्यांच्याबद्दल ते कडवे हिंदुत्ववादी आहेत, Shivsena ही हा पक्ष कडवा हिंदुत्ववादी आहे आणि त्यामुळं या पक्षाच्या विचारधारेवर आपल्याला चालता येणार नाही असं काँग्रेस आणि राष्ट्रवादीला देखील वाटलं होतं. पण अडीच वर्षात ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी कारभार केला, ज्या पद्धतीनं त्यांनी दिल्लीश्वरांसमोर लोटांगण घेतलं, शरद पवार सांगतील त्याच पद्धतीनं जो कारभार हाकला, त्यामुळं आता उद्धव ठाकरे हे देखील लेचेपेचे झालेले आहेत किंवा जिथं पाहिजे तिथं वाकायचं हे त्यांना आता अंगवळणी पडलेलं आहे असं दिसू लागल्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं महाविकास आघाडी या गोंडस नावाखाली भारतीय जनता पक्षाच्या विरोधात उद्धव ठाकरेंना वापरून घ्यायला सुरुवात केली. हिंदुत्व हा ज्या पक्षाचा किंवा ज्या सामाजिक संघटनेचा प्राण होता, भगवा झेंडा हे ज्या पक्षाचं ब्रीद होतं किंवा ध्वज होता आणि वाघ हा ज्या पक्षाचा सिम्बॉल म्हणा किंवा एक प्रतीक होतं, या सगळ्या गोष्टी आता काळानुरूप बदलतात की काय अशी शंका देखील येऊ लागलेली आहे. ज्या उद्धव ठाकरेंनी मराठी माणसाला मागं सोडून दिलं, हिंदुत्व देखील मागं सोडून दिलं, आता ते उद्धव ठाकरे हे काँग्रेससोबत आणखी कोणत्या थराला जाणार आहेत, आणखी कशा पद्धतीनं भाषणाची सुरुवात करणार आहेत किंवा आणखी कशा पद्धतीनं हिंदूंवर विखारी टीका करणार आहेत हे येणाऱ्या काळात दिसणारच आहे. सी ए एचा मुद्दा असेल किंवा इतर अनेक मुद्दे असतील जे हिंदुत्वाशी निगडीत आहेत, ते मुद्दे उद्धव ठाकरेंनी केव्हा सोडून दिलेत आणि त्या मुद्द्यांवरून भारतीय जनता पक्षावर टीका टिप्पणी सुरू केलेली आहे. एकूणच उद्धव ठाकरेंचं जे हिंदुत्व आहे ते गळून पडलेलं आहे आणि त्यामुळं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना मानणारा जो कट्टर शिवसैनिक आहे, ज्याच्या मनात आजही हिंदुत्वाची ज्योत मशाल धगधगते आहे, तो काँग्रेससोबत पार्टिसिपेट केल्यानंतर किंवा काँग्रेसच्या नेत्यांना मांडीला मांडी लावून बसल्यानंतर त्या उद्धव ठाकरेंना स्वीकारणार का, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. आगामी दोन अडीच महिन्यानंतर म्हणजेच चार जूनला जेव्हा महाराष्ट्रासह देशभरातील लोकसभा निवडणुकांचे निकाल लागतील तेव्हा उद्धव ठाकरेंनी, तेच उद्धव ठाकरे ज्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे, मराठी माणूस सोडलेला आहे, त्यांचा देखील निकाल लागणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. उद्धवजींनी निश्चितपणे बाळासाहेब ठाकरेंच्या पावलावर पाऊल ठेवून हिंदुत्व तरी सोबत ठेवायला पाहिजे होतं, हिंदुत्वाची कास कायम शेवटपर्यंत धरायला पाहिजे होती, असं आजही सर्वसामान्य शिवसैनिकाचं मत आहे. पण जे आता शरद पवारांच्या इशाऱ्यावर चालतात आणि दिल्लीश्वरांच्या समोर नतमस्तक होतात, काँग्रेसी दिल्लीश्वरांच्या समोर नतमस्तक होतात, त्या उद्धव ठाकरेंना आता त्यांच्या शिवसैनिकांनी दिलेले सल्ले किंवा त्यांच्या शिवसैनिकांच्या मनात नेमकं काय चालले हे देखील ओळखण्याची ताकद राहिलेली नाही, हेच त्यांच्या शिवाजी पार्कवरच्या भाषणावरून दिसून येतं. उद्धव ठाकरेंची अपरिहार्यता जी आहे, सत्तेसाठीचं जे काही लांगुलचालन आहे ते देखील या भाषणावरून दिसून येते. आणखी काय काय पाहायला मिळणार आहे हे देवच जाणो. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.